नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसालेदार क्रिस्पी बटाट्याचे काप. एकदम मसाल्यामध्ये खायला खूप टेस्टी आणि मस्त लागतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय काय साहित्य घेतलं ते बघूया. आपण इथे पाच बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून घेतली आणि आपण हे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. व्यवस्थित असे धुवून घेतल्यानंतर आपल्याला याचे काप करून घ्यायचे. काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने झटपट असे आपल्याला हे मसाल्यामध्ये काप बनवायला खूप सोपे आहेत आणि क्रिस्पी देखील लागतात. ज्यांना बटाटा आवडत नाही ते रोज बनवून खातील अशा पद्धतीने आपण इथे बघू शकता तुम्ही काप करून घेतलेले आहेत आणि पुन्हा आपण हे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे हे काळे पडणार नाही. पाण्यामध्ये काप करून घेतल्यानंतर पुन्हा ठेवायचे आहेत. आता काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर आपण याच्यामध्ये कांदा देखील टाकून घेणार आहोत. तर दोन छोटे कांदे आपण इथे बारीक असे कटरमध्ये बारीक चिरून घेतलेले आहेत, एकदम बारीक असे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, सात ते आठ आपण इथे कढीपत्त्याचे पानं देखील बारीक चिरून घेतलेले आहेत. छोटा तुकडा अद्रकचा घेतला, त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. हिरवी मिरची घेतलेली आहे पाच ते सात, याचे देखील आपण उभे इथे पातळ असे काप करून घेतलेले आहेत. आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या देखील आपण उभ्या साईजमध्ये इथे कट करून घेतलेल्या आहेत. ते सगळं टाकून आपण मस्त असे इथे बटाट्याचे काप क्रिस्पी बनवणार आहोत. तर कढईमध्ये आपण छोटे दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेतली. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया दोन चिमूट हिंग. हिंग टाकल्याने खूप छान अशी मसाल्याला चव लागते. हिंग टाकून घेतल्यानंतर आपण छोटे अद्रकचे लसणाचे जे तुकडे करून घेतलेले आहेत कढीपत्त्याचे ते आपण या तेलामध्ये टाकून घेऊया आणि एक ते दीड मिनिटासाठी आपण हे छानपैकी परतवून घेणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही बटाट्याचे काप नक्की बनवून बघा. ज्यांना बटाटे आवडत नाही ते रोज बनवायला सांगतील. अशा पद्धतीने जर तुम्ही बटाट्याचे क्रिस्पी काप जर बनवले तर खायला खूप स्वादिष्ट लागतात. चपातीशिवाय तुम्ही असे मसाल्यामधले खाऊ शकता, इतके भन्नाट असे लागतात. तर बघा आपण इथे मस्त असं हे परतवून घेतलेलं आहे. लसूण आणि अद्रकचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण बारीक चिरून घेतलेला कांदा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर कांदा आपण एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. कांदा टाकल्यानंतर मसाल्याला खूप छान अशी कोटिंग येते आणि कांद्याने खूप छान अशी चव देखील लागते मसाल्याला. तर कांदा आपल्याला छानपैकी इथे परतवून घ्यायचा आहे दोन तीन मिनिटासाठी. गॅस आपण इथे फुल ठेवलेला आहे आणि फुल गॅसवरतीच कांदा आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे झटपट कांदा हा परतला जातो. तर बघा आपण कांदा इथे एकत्र करून घेतलेला आहे. कांद्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. जास्त लालसर करायचा नाही, हलकासा कलर चेंज झाले पाहिजे. तर तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर इथे चेंज झालेला आहे आणि बटाट्याचे जे काप आपण करून ठेवले होते ते मी चाळणीवरती काढून घेतले आणि आपण आता नंतर याच्यामध्ये ते टाकून घेतलेले आहेत. आता हलक्या हाताने आपण हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया. गॅस मी फुल ठेवलेला आहे. फुल गॅसवरती आपण दोन तीन मिनिटासाठी याला परतवून घेतलेला आहे. परतवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये दोन चिमूट हळद पावडर टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण मीठसुद्धा लगेच टाकून घेणार आहोत. तर मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून आपण हे व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. मीठ टाकल्याने काय होईल की पटकन आपले बटाट्याचे काप शिजून होतील. आणि हळद पावडर आपण याच्यामध्ये अशासाठी टाकून घेतली की बटाट्याच्या कापाला खूप छान असा कलर देखील येईल. आता एकत्र करून झालं की आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊ. गॅस इथे मी मध्यम केलेला आहे. मध्यम गॅसवरती आपण आता याला सात ते आठ मिनिटासाठी छानपैकी शिजवून घेऊया.
तर आपण आता झाकण काढून बघूया. सात ते आठ मिनटं इथे झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि मधून मी दोन ते तीन वेळेस झाकण काढून याला मिक्स करून घेतलेलं होतं. मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे बटाट्याचे काप जे आहे ते करपले जाणार नाहीत. तर बघू शकता तुम्ही कलर इथे चेंज झालेला आहे. आपण आता जी हिरवी मिरची कट करून ठेवली होती ती याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा हे एकत्र करून घेऊ. गॅस इथे मी मध्यमच ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरतीच आपण आता याला मिक्स करून घेऊया. पुन्हा आपल्याला याच्यावरती तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर बघा तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून घेतलंय आणि हलक्या हाताने आपण आता हे मिक्स करून घेऊया. एक बाजू जी आहे ती क्रिस्पी झालेली आहे. तुम्ही बघू शकता कापांचा कलर वेगळा झालेला आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. गॅस इथे मी फुल ठेवलेला आहे आता आणि फुल गॅसवरती आपण हे छानपैकी एकत्र करून घेऊया. तळापासून आपल्याला कढईमधून मिक्स करून घ्यायचे म्हणजे आपण याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा कढईला चिकटून राहील आणि तो करपल्या जाईल. एकत्र करून झालंय. आता याच्यामध्ये आपण एक चमचा भरून कस्तुरी मेथी घेतलेली आहे. कस्तुरी मेथी टाकून घेऊया. कस्तुरी मेथी टाकल्यानंतर मसाल्याला खूप छान अशी चव लागते. तर बघू शकता एक कुस्करून आपण एक चमचा भरून याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकली. आपण याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकलाय. अर्धा चमचा आपण इथे लाल तिखट टाकून घेऊया. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचा भरून आपण इथे धना पावडर टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा भर आपण इथे आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. आमचूर पावडर टाकल्यानंतर खूप छान अशी चव लागते या कापांना. मसालादार एकदम क्रिस्पी असे एक काप तयार होतात. तर आपण हे मसाले एकत्र करून घेऊया आणि गॅस इथे मी फुलच ठेवलेला आहे. फुल गॅसवरतीच आपल्याला आता हे व्यवस्थित असं एकत्र करत राहायचं आहे म्हणजे क्रिस्पीपणा येईल. तर बघू शकता अजून दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि कलर एकदम भन्नाट असा आलेला आहे. क्रिस्पी झालेले आहेत हे काप. आता याच्यावरती आपण टाकून घेणार आहोत. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण हलक्या हाताने पुन्हा एकत्र करून घेणार आहोत. गॅस आता इथे मी मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती आपण एक तीन ते चार मिनिटासाठी याला कुरकुरीतपणा येईल म्हणून परतवून घेणार आहोत. हे बटाट्याचे काप जे आहेत ते शिजून रेडी झालेले आहेत. गॅस आपण आता बंद करणार आहोत आणि तुम्ही बघू शकता मस्त असे काप आपले इथे तयार झालेले आहेत. एकदम मसालेदार क्रिस्पी कलर बी देखील खूप छान आलेला आहे. एक ताटामध्ये आपण आता हे काढून घेऊया. तर बघा क्रिस्पी मसालेदार आपले बटाट्याचे काप इथे तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही देखील मसालेदार काप नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद.